नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील मेंढपाळाचा मुलगा बिरदेव डोणे झाला पहिला आयपीएस अधिकारी. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील मेंढपाळ डोणे कुटुंबातील बिरदेव डोणे हा पहिला आयपीएस अधिकारी झाला आहे. बिरदेव डोणे हा मेंढपाळाचा मुलगा, वय 22 वर्ष आणि मनामध्ये असलेली जिद्द आणि चिकाटी, परिश्रम घेऊन आपल्या आई-वडिलांचे स्वप्न बिरदेव यांनी पूर्ण केलं आहे. कोणताही क्लास लावला नाही, जे पुस्तक भेटतील ते वाचायचे आणि आपली मेंढरं वळवायची, कारण आपला व्यवसाय मेंढपाळ आहे. आपल्या पोटाची खळगी भागली पाहिजेत. या रानातून दुसऱ्या रानात जावे लागते, पायात चप्पल नसते, अनवाणी फिरावं लागतं आणि आपली भूक भागवावी लागते. अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रातील मेंढपाळ बांधवांची आहे. सरकार मेंढपाळांकडे लक्ष देत नाही, फक्त मेंढपाळांची मतं लागतात. असे मेंढपाळ बांधवांचे सध्याचे हाल पाहवत नाहीत. त्या परिस्थितीमध्ये असून सुद्धा बिरदेव डोणे या मेंढपाळ बांधवाने आपल्या मेंढपाळांचे स्वप्न पूर्ण केलं आहे. कधीही कोणता क्लास लावला नाही, कुठेही पैसे भरले नाहीत, फक्त अभ्यास केला. जे पुस्तक भेटतील ती वाचली आणि आपली मेंढरं वळवून अभ्यास केला. त्याच्या या कार्याला व जिद्द चिकाटीला मानाचा सलाम. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.